नमस्कार कालची जी घटना काल सुद्धा त्याबद्दल आम्ही माहिती दिली होती अफसीबोरला जे अल नावाचा एक बार आहे त्या ठिकाणी उशिरापर्यंत पर्यंत लिगल परमिसिबल लिमिटचे बिव्ह चालवण्यासाठी त्याच्या विरुद्ध काल एक गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे हा गुन्हा शिवाजीनगर पोलीस स्टेशन या ठिकाणी एकशे बासष्ट दोन हजार चोवीस त्यामध्ये भारतीय दंड सहायताची कलम एकशे अठ्याऐंशी त्याचे बरोबर भारतीय दंड सहायताची कलम एकशे वीस ब आणि त्याचबरोबर महाराष्ट्र दारूबंदी प्रतिबंध अधिनियम जे आहे त्याची कलम आहे पासष्ट सत्याहत्तर एकोणऐंशी ब्याऐंशी आणि त्र्यांशी त्याचबरोबर बॉम्बे पोलीस ऍक्ट चार तेहतीस एक डब्ल्यू हा कलमाच्या खाली सध्या गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे हा गुन्हा जे आहे ते नऊ आरोपीचे विरुद्ध दाखल करण्यात आलेला आहे त्यामध्ये आरोपी जे आहे जसा काल पण सांगितला होता की त्यामधला दोन मूल, मूल मालक आहेत संतोष विठ्ठल कामठे सचिन विठ्ठल कामठे त्या दोन मूल मालकाने ऑपरेशनल करण्यासाठी ज्यांना कॉन्ट्रॅक्ट वर दिलेला होता त्यामध्ये उत्कर्ष कालिदास देशमाने योगेंद्र गिरासे आणि रवी महेश्वरी म्हणून तीन इसम आहे आणि त्याचे बरोबर त्याचा मॅनेजर आहे मानस मलिक त्याचबरोबर तो डीजे चालवणारा तिथला दिनेश मानकर आणि त्या हे सगळे इव्हेंटला ज्यांनी काल रात्री ऑर्गनाईज केला उशिरा हे जे बार चालवणारे आहे त्याचे बरोबर मिळून त्यांनी ऑर्गनाइज केला अक्षय कामठे ते अजून एक रोहन राजू गायकवाड आहे तो पण ऑर्गनायझर मध्ये त्याचा सहभाग तर ते हा नॉमधला आठ जे आरोपी आहे त्यांना सध्या ताब्यात घेण्यात आलेला ता आहे त्यांना अरेस्ट करण्यात आलेला आहे त्यांना आज माननीय कोर्टाचे समोर पेश करण्यात येणार आहे तर सध्यापर्यंत झालेली चौकशीमध्ये हा माणसाने कसा कसा रोल काय होता कोणी ऑर्गनाईज केला आहे आणि किती वाजता ते आले किती वाजता गेले असे प्रकारची जे प्राथमिक माहिती आम्हाला प्राप्त झालेली आहे पुढचा तपास जे आहे ते सध्या चालू आहे <गेगारे> थाएगारे थाएगारे ओ, जे, थे। जे जे व्हिडीओ आपल्याला त्यामध्ये दिसते व्हिडिओचा पार्ट म्हणून दिसते त्या बद्दल ते इन्व्हेस्टिगेशन सध्या चालू आहे हे जे लोकाला आता अटक करण्यात आलेलं आहे त्या लोकांकडून तीच विचारपूस चालू आहे की नेमके ते व्हिडिओ मध्ये दिसणारे माणूस कोण आहे त्याचे आम्ही लीड मध्ये आहोत आणि जसाही तो आमच्या ताब्यात आले त्याच्याकडून अधिक विचारपूस करून सा असे प्रकारची जी काही पुरावेमाला त्या ठिकाणी मिळाले आहे त्या ठिकाणी आम्ही पंचनामा केला होता त्यांना पण सुद्धा आम्ही सीरोसीयत कारसनीसाठी पाठवणार आहे जे काही आपल्याला तपासामध्ये निष्पन्न झाला त्याच्या आधारावर ते जे आहे ते एनडीपीएस किंवा संबंधित कलमाच्या खाली जे आहे कारवाई केली जाणार आहे तर समजते का कुपुन हे आहेत कुणाकडून विकत सध्यापर्यंत जापर्यंत ते हे जे मा माणसाचे व्हिडिओ मध्ये मला दिसत आहे त्याच्या त्याला विचारपूस केल्यानंतर ही गोष्टी आपल्या समोर येतात आहे ते पेमेंट किती हो हे जे पेमेंट आहे ते तर दोन प्रकारचं झालेलं आहे एंट्री फीस आणि त्यांनी जे आत खर्च केला आहे फूड अँड वर खर्च केलेला आहे तसे प्रकारची वेगवेगळी अमाऊंट आहे जसा आत आपण पाहिला ते काहीतरी ऐंशी पंच्याऐंशी हजारचे आजूबाजूचा जे खर्च झालेला आहे तसा ते बाहेर जे काहीतरी पाचशे रुपये किंवा अशा प्रकारची फी त्यांनी एंट्री वेळी कलेक्ट केली आहे ते इव्हेंट ऑफ अल्पवयीन बद्दल आता ही अति किती कोणत्या दुसरे एक ठिकाणी होते दुसरे कोणीतरी बार रेस्टॉरंट मध्ये होते आणि तिकडे ते या ठिकाणी त्याची एंट्री त्यांनी खूप इन्फॉर्मल पद्धतीने केली आहे कारण वेळाचे उशिरा केलेली आहे मग तसे प्रकारच्या त्यांनी ते रेकॉर्ड वगैरे काही कलेक्ट केला नाहीये जसा की आधार कार्ड वयच्या जे प्रमाणपत्र आहे परंतु या अगोदर ते ज्या ठिकाणी होते तिकडचा आम्ही गोळा करीत आहोत तिकडनं जर आम्हाला असे प्रकारची माहिती मिळाली की कोणी अल्पवयीन जे मुलगा आहे तिथे या कोणी इसम आलेला आहे तर त्याबद्दल कारवाई करतो होते ते चाळीस ते पन्नास लोक रफली आपल्याला सांगितले हो त्यांना सगळ्याला तपासासाठी बोलतात आयडेंटिफिकेशन कसे करणार आयडेंटिफिकेशन बीडीएसी बेसिसवर आहे आणि ज्या ठिकाणून ते आधी पार्टी करून आले होते तेथून आपण जे माहिती आहे अधिक माहिती प्राप्त करून अशा प्रकारे त्याची माहिती गोळा करणार आहे आणि त्याचबरोबर आता जे अटक झालेले माणूस आहे त्याच्याकडून सुद्धा विचारपूस घेऊन काही लोकांचे नाव निष्पन्न होत आहे आता इथ इज अ मॅटर ऑफ इन्व्हेस्टिगेशन त्यामध्ये ते, ते, ते कुठून कुठून आले होते ते आता तपासाच्या मुद्द्यामध्ये निष्पन्न होत आहे तसंही आमच्या कशामध्ये कसं आहे की वारंवार आमचे वरिष्ठ अधिकाऱ्याकडून आम्हाला आणि आमच्याकडून वरिष्ठ अधिकाऱ्याला वारंवार आणि अंमलदाराला सूचना देण्यात येते की एक जे लिगल परमिसिबल लिमिट आहे त्याच्या पलीकडे जाऊन कोणत्याही प्रकारची स्टॅब्लिशमेंट चालू राहणार नाहीये आता त्या रात्री जे काही अधिकारी आणि अंमलदार या विशेष एरियामध्ये रात्रगससाठी होते त्याची हे जबाबदारी होती त्यामधून काही हलगर्दी प्लान झालेला आहे ज्या लक्ष चुकला आहे त्यामुळे ते स्वप्न रिॲक्शन घेण्यात आलेलं आहे यामध्ये दोन अधिकारी आणि दोन अंमलदाराला निलंबित करण्यात आलेला आहे पुढची चौकशी जी आहे ती आता सध्या चालू आहे मागील महिन्यामध्ये याच बारच्या विरोधात काही तक्रारी आल्या होत्या स्थानिकांनी ते बंद केलेल्या होत्या त्याबद्दल काही चौकशी केली आहे पोलीस स्टेशन कडे सध्या स्टेशन आणि जिल्हाधिकाऱ्यांच्या पोलीस स्टेशन कडे सध्यापर्यंत अशी तक्रारीची नोंद जे आहे ते मी आम्ही अधिक चौकशी करून चेक करतोय पण सध्यापर्यंत ती माहिती आमच्याकडे प्राप्त नाही जे काही असेल तर त्याच्यावर कारवाई करण्यात या जर ते आले असेल तुमच्याकडे तरी पण कारवाई केली नसेल तर त्या संबंधात त्यावरती कारवाई केली जाणार आहे ूल्ड एन्क्वायरी जर अशा प्रकारची काही आधी तक्रारी आलेली आणि त्याच्यावर कुठल्या प्रकार चमकला गेल्याने गुणभवत आहे